महाभारता'त कर्ण साकारणाऱ्या अभिनेत्याचं निधन, कॅन्सरशी झुंज अपयशी. महाभारतामध्ये कर्णाची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेले अभिनेते Pankaj Dheer यांचं निधन झालं आहे. ते 68 वर्षांचे होते. पंकज यांनी अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं असून गेल्या काही महिन्यांपासून ते कॅन्सरशी झुंज देत होते. बी. आर. चोप्रा यांच्या महाभारत मालिकेत कर्णची भूमिका साकारणारे अभिनेते Pankaj Dheer यांची प्राणज्योत मालवली आहे. पंकज यांनी कॅन्सरवर यशस्वीरित्या मात केली होती. परंतु काही महिन्यांपूर्वी पुन्हा त्यांना कॅन्सरचं निदान झालं. त्यासाठी त्यांच्यावर सर्जरीसुद्धा करण्यात आली होती. वयाच्या 68व्या वर्षी बुधवार सकाळी 11:30च्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पंकज यांच्या निधनाच्या वृत्ताने कलाविश्वावर शोककळा पसरली. महाभारतात अर्जुनची भूमिका साकारणारे अभिनेते फिरोज खान यांनी दुःख व्यक्त केलं. हे खरंय की ते आता हयात नाही. वैयक्तिकदृष्ट्या मी माझ्या सर्वात चांगल्या मित्राला गमावलंय. व्यक्ती म्हणून ते खूप चांगले होते. मला अजूनही विश्वास बसत नाहीये की त्यांचं निधन झालं, अशा शब्दात ते व्यक्त झालेले आहेत. Pankaj Dheer यांनी आजवर अनेक मालिका, चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. परंतु बी. आर. चोप्रा यांच्या महाभारत या मालिकेतल्या कर्णाच्या भूमिकेनं त्यांना विशेष लोकप्रियता मिळवून दिली. शिवाय चंद्रकांतामधील त्यांच्या शिवदत्तच्या भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेमाचा वर्षाव केला. युग, the great Maratha, अजुनी यासारख्या मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. याशिवाय सोल्जर, तुमको ना भूल पाएंगे, रिश्ते, अंदाज, सडक आणि बादशाहसारख्या चित्रपटांमध्ये ते झळकले होते. मुंबईतील विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीत संध्याकाळी 4:30 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. पंकज यांच्या पश्चात पत्नी अनिता धीर आणि मुलगा निकेतन धीर असा परिवार आहे. पंकज यांचा मुलगा निकेतनसुद्धा कलाविश्वात कार्यरत आहे. त्याने चेन्नई एक्सप्रेसमध्ये थंगबलीची भूमिका साकारली होती. निकितनेही त्याच्या वडिलांप्रमाणेच पौराणिक मालिकांमध्ये काम केलेलं आहे. श्रीमद रामायण या मालिकेत त्याने रावणाची भूमिका साकारली होती. त्याची पत्नी म्हणजेच पंकज यांची सून कृतिका सेंगरसुद्धा अभिनेत्री आहे. महाभारतात कर्णाची भूमिका साकारण्यासाठी Pankaj Dheer यांना प्रसिद्धी मिळाली. सुरुवातीला त्यांना या मालिकेत अर्जुनची भूमिका ऑफर करण्यात आली होती. त्यांनी या भूमिकेसाठी ऑडिशनही दिले. पंकज या भूमिकेसाठी तयार होते, परंतु काही दृश्यांसाठी स्त्रीचा वेश घ्यावा लागेल आणि मिशा काढाव्या लागतील या अटींवर त्यांनी नकार दिला. नकारानंतर अर्जुनची भूमिका फिरोज खान यांना देण्यात आली. तथापि काही महिन्यानंतर निर्मात्यांनी कर्णाची भूमिका साकारण्यासाठी त्यांच्याशी संपर्क साधला. पंकज यांचा पहिला प्रश्न होता, मला मिशा काढाव्या लागतील का? बी. आर. चोप्रा म्हणाले, नाही. त्यानंतर पंकज यांनी ती भूमिका स्वीकारली आणि होकार दिला. Pankaj Dheer यांनी एका मुलाखतीत खुलासा केला होता, टीव्ही शो महाभारताचे चित्रीकरण करताना त्यांच्या डोळ्यात बाण लागला होता. त्यानंतर डोळ्याची शस्त्रक्रिया झाली. त्यांनी स्पष्ट केले की बी. आर. चोप्रा यांनी वास्तववादी युद्धदृश्य तयार करण्यासाठी जड शस्त्रांचा वापर केला, ज्यामुळे सेटवर अनेक कलाकारांना गंभीर दुखापत झाली होती. Pankaj Dheer यांचे लोकप्रिय टीव्ही शो म्हणजे Mahabharat, Zee horror show, Chandrakanta, Mahabharat Katha, Yug, Raja Ki Aayegi Baraat, Devon Ke Dev Mahadev. Pankaj Dheer यांना भावपूर्ण श्रद्धांजली.